नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल, तर आम्ही गेलो होतो भिवपुरीला. तर भिवपुरीवरून आता आपण आलो आहे Ambernath मधील प्राचीन शिवमंदिर येथे. तर ते आता आपण बघायला चाललो आहे. आणि ते बघू शकता तिथे तिथे आहे मंदिर. तर आपण आलो Ambernath येथे. तर Ambernath स्टेशनवरून 20 मिनटं वॉकिंगवरती आलो आहे. आता हे आहे प्राचीन शिव मंदिर. हे बघा, हे आहे Ambernath मधील प्राचीन शिव मंदिर. तर इथे तुम्ही बघू शकता कोरीव काम केलेलं आहे. ते आता थोडं भग्न अवस्थेत आहे. बघू शकता तुळस, इथे आहे गणपतीचं मंदिर आणि इथे आहेत पिंडे. आणि इथे बघू शकता तलाव आहे. हे बघा, त्याच्यामध्ये कासव पण आहे. आणि हे मंदिर आणि तिथे आहे नंदी. तर आता आपण मंदिरामध्ये जातोय. मंदिराचे नक्षीकाम बघू शकता तुम्ही. हे बघू शकता हत्ती आणि इथे मूर्त्या कोरलेल्या आहेत. ते पण मूर्त्या कोरलेल्या आहेत. संपूर्ण मंदिरावरती नक्षीकाम केलेलं आहे.
च्या बाजूलाच इथे देवीचं मंदिर आहे, ते पण आता बंद केलं आहे सध्या, दुपारनंतर ओपन होईल. आणि मंदिराचा परिसर पण मोठा आहे मस्तपैकी. ते समोर आपलं दर्शन झालेलं आहे.
बघताय, ऑटो लागलेला आहे.
तर प्राचीन शिव मंदिर सांगायचं Ambernath स्टेशनवरून 20 रुपये शेअरिंग असेल. तर आता आपण ऑटोने जाऊ स्टेशनला, तिथून मग घरी. तर आपलं प्राचीन शिव मंदिरचं दर्शन झालेलं आहे, आता आपण चाललो घरी. तर या ब्लॉगवरती एवढंच. आपण भेटू पुढच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.